सोलापूरच्या करमाळा तालुक्यातील केत्तूर परिसरात मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. घरातील किरकोळ वादातून रागाच्या भरात वडिलांनी आपल्या पोटच्या 7 वर्षांच्या जुळ्या चिमुकल्या मुलांना विहिरीत ढकलून देत त्यांचा जीव घेतल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेनंतर संबंधित वडिलांनी विषप्राशन केल्याची माहिती आहे. केत्तूर तालुका करमाळा येथील रहिवासी व वीज कंपनीत ऑपरेटर म्हणून कार्यरत असलेले सुहास ज्ञानदेव जाधव वय 32 यांनी आपली मुले शिवांश व श्रेया जाधव वय 7 यांना हिंगणी तालुका करमाळा येथील शेतात नेले. तेथेच दोघांना विहिरीत ढकलून दिल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. या घटनेनंतर काही वेळानं सुहास जाधव यांनी घरी फोन करून घडलेला प्रकार सांगितला. माहिती मिळताच कुटुंबीय तातडीने घटनास्थळी धावले, मात्र तोपर्यंत दोन्ही चिमुकल्यांचा मृत्यू झाला होता. घटनेची माहिती मिळताच करमाळा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी करमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी वडिलांनी हा टोकाचा निर्णय नेमका कोणत्या कारणामुळे घेतला याचा सखोल तपास सुरू आहे.